ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
सध्या आरोग्याचा प्रश्न उद्भवत असल्यामुळे प्रत्येकाला आपल्या शरीराची काळजी घेणं हे खूप गरजेचं असल्याचं डॉक्टर सांगत असतात. पण खऱ्या अर्थाने आपल्या शरीरामध्ये कुठल्या प्रकारचा आजार आहे की नाही आणि आपल्या शरीरामध्ये कुठला आजार होऊ नये यासाठी सर्व आरोग्य तपासण्या करणे हे गरजेचे असते. याच उद्देशाने Pioneer Hospital, Radiant Plus Hospital, Ignited Minds Foundation आणि सरप्रीत सिंग बल, उपमहानगर प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, सूचित नगर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं शनिवारी 11 ऑक्टोबरला सकाळी 10 ते दुपारी 3पर्यंत महिला पॅव्हेलियन हॉल, सुचितनगर, नाशिक येथे शिबिर संपन्न झाले. आरोग्य तपासण्यांमध्ये शुगर तपासणी, दृष्टी तपासणी, ऑपरेशन, रुग्णांची शस्त्रक्रिया, डोळ्यांचे ऑपरेशन, बालरोग शस्त्रक्रिया, अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी, किडनी स्टोन आणि प्रोस्टेट शस्त्रक्रिया, हार्ट सर्जरी, बायपास या सर्व तपासण्या करण्यात आल्या. आरोग्य शिबिराचं उद्घाटन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते वसंत गीते, सरप्रीत सिंग बल यांचे वडील आणि आई सरप्रीत सिंग बल, उपमहानगर प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, संस्थापक अध्यक्ष, सूचित नगर मित्रमंडळ यांच्या हस्ते करण्यात आले.
बोले सो निहाल.
छत्रपती शिवाजी महाराज की, गणपती बाप्पा.
सुचितानगर मित्रमंडळ आणि त्यांच्या सगळ्या सहकार्य, सगळे कार्यकर्ते यांच्या वतीनं, पॉयनर हॉस्पिटलच्या वतीनं या ठिकाणी आरोग्य शिबिर संपन्न होत आहे. मी सुचितानगर मित्रमंडळाच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांचे, साबीचे, त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांचे मनापासून आभार मानतो की हे उपक्रम सतत तुम्ही चालू ठेवले पाहिजे. पॉयनर हॉस्पिटल हे आमच्याच बाजूला असल्या कारणाने, सुचितानगरच्या बाजूला असल्या कारणाने, फक्त व्यवसाय म्हणून न बघता पॉयनर हॉस्पिटल इथं सेवा पण देते आणि ती मोफत देते. मी त्यांचाही मनापासून आभार मानतो. आणि रेडियन्स प्लस हॉस्पिटल हे जे हॉस्पिटल इथं सहकार्य करते, त्यांचेही मनापासून आभार मानतो. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं TB मुक्त भारत अभियान राबवत आहे आणि त्यांचे जे इन्चार्ज आहे काय, इंगळे सर, यांचेही मनापासून आभार मानतो, कारण तुम्ही सतत सेवा देत चाला. कारण नाशिक महानगरपालिकेचं हे कर्तव्य आहे. आतापर्यंत TB टिकलीच नव्हती पाहिजे, म्हणजे कसं आहे, पुढं न जाता हा रोग संपूर्णपणे नष्ट झाला पाहिजे, यासाठी ते प्रयत्न करते, त्यांचेही मनापासून आभार.
आपल्या आज दिनांक 11/10/2025 शनिवार रोजी मिस्टर सरप्रीत सिंग बल, महानगर प्रमुख शिवसेना आणि पायोनियर हॉस्पिटल डॉक्टर प्रवीण गडसिंग यांच्यामार्फत आपण मोफत आरोग्य तपासणी इथे राबवलेली आहे. या योजनेमध्ये आपण सगळ्या मोफत डोळ्यांच्या शस्त्रक्रिया आणि आपल्याला लहान मुलांच्या शस्त्रक्रिया या योजनेच्या मार्फत प्लस आपल्या युनायटेड फाउंडेशनच्या मदतीने आपण इथे करणार आहोत. ज्या लोकांकडे रेशन कार्डचा प्रॉब्लेम आहे, आधार कार्डचा प्रॉब्लेम आहे, अशा सगळ्या लोकांना आपण इथे मोफत सुविधा देत आहोत, जेणेकरून त्यांनी या शिबिराचा चांगल्यातला चांगला लाभ घ्यावा आणि पुढच्या त्यांच्या बाकीच्या सगळ्या गोष्टींसाठी आमची सगळी टीम कार्यरत आहे. काही मदत लागल्यानंतर आमचे सरप्रीत सिंग आणि आमचे डॉक्टर प्रवीण गडसिंग सर यासाठी या योजना राबवत आहे.
सुचिता नगर मित्र मंडळ, Pioneer Hospital, Radiant Plus Hospital आणि इग्नायटेड माइंड्स फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सुचितानगर महिला पेव्हेलियन हॉल येथे आरोग्य तपासणी शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. या शिबिरात डोळे तपासणी होणार आहे. डोळे तपासणीनंतर ज्यांना कोणाला ऑपरेशनची, मोतीबिंदूची गरज पडेल, त्या ऑपरेशनची गरज पडेल, ते आपण या शिबिराच्या मार्फत मोफत करणार आहोत. त्यानंतर आपण फुल बॉडी चेकअप करत आहोत. त्याच्यात जर कोणाला किडनीचा त्रास जाणवलं तर आपण त्या किडनीचं ऑपरेशनसुद्धा मोफत या योजनेच्या अंतर्गत करणार आहोत. त्यानंतर आपण एन्जिओग्राफी असेल, एन्जिओप्लास्टी असेल, असे मोठमोठे जे शस्त्रक्रिया आहे ते आपण या योजनेच्या मार्फत मोफत करणार आहोत. आणि ज्या गोष्टी योजनेत बसत नाही ते इग्नायटेड माइंड्स फाउंडेशनच्या मार्फत आपण त्यांना, त्या रुग्णांना मदत करणार आहोत आणि त्यांना ते ऑपरेशन फ्री ऑफ कॉस्ट करून देणार आहोत. आणि जे योजनांमध्ये काही गोष्टी नाही बसत, जशा गायनेकॉलॉजिस्टच्या काही गोष्टी बसत नाही, तर आपण योजनेत न बसणाऱ्या गोष्टींना 30% सूट अशी हॉस्पिटलतर्फे आपल्याला भेटणार आहे. तर मी सगळं नागरिकांनी बरंच चांगलं उत्साह लोकांमध्ये दिसत आहे. लोक स्वतःहून सकाळपासून इथं चेकअपसाठी येत आहे आणि दिवसभर हा शिबिर चालू राहणार आहे. मी जास्तीत जास्त लोकांना या शिबिराचा लाभ घ्यावा असं मी सर्वांना विनंती करेन.
सूचितनगर मित्रमंडळ सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.